शेतकरी बांधवांनो, अखेर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण केंद्र सरकारने पीएम किसानच्या एकविसव्या हप्त्याची तारीख अधिकृतरित्या जाहीर केली आहे. ही आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया अमन मोहनावाले यांच्याकडून.
नमस्कार. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हाच प्रश्न होता की पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकवीस हप्ता कधी मिळणार व केव्हा मिळणार? अखेर तारीख ठरण्यात आली आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. पीएम किसान पीएम किसानचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार? तारीख ठरली. केंद्र सरकारकडून मोठी update. P M Kisan P M Kisan Samman Nidhi योजनेत एकवीस हप्त्याची रक्कम कधी मिळणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती. एकवीस हप्त्याची नवीन अपडेट व तसेच पी एम किसानची तारीख ठरण्यात आली आहे व कोणत्या शेतकऱ्याला चार हजार रुपये मिळणार याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवी दिल्ली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना एकवीस हप्त्याची रक्कम शेतकऱ्याला कधी मिळणार याबाबत नवीन माहिती समोर आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभार्थी शेतकऱ्यांना एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये नोव्हेंबरला एकोणीस नोव्हेंबरला मिळणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात एका वर्षात तीन समान हप्ते देण्यात येते पाठवण्यात म्हणजे सहा हजार रुपये येणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजना दोन हजार फेब्रुवारी एकोणावीसपासून सुरू करण्यात आली होती. आतापर्यंत योजनेला वीस हप्ता थेट शेतकऱ्याच्या खात्यात पाठवण्यात आले आहे व तसेच एकवीस हप्ता बी एकोणावीस नोव्हेंबर या तारखेला पाव टाकणार आहे याची संपूर्ण खात्री नरेंद्र मोदी यांनी घेतलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना सुरुवातीची दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती. ही केंद्र सरकारने चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला पीएम किसान सन्मान निधी योजना पहिला हप्ता जाहीर केला होता. तेव्हापासून आतापर्यंत वीस हप्ते रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहेत. वीस हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना खात्यात दोन ऑगस्ट रोजी पाठवण्यात आली आहे व तसेच कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये म्हणजेच व दोन प्लस दोन हजार रुपये म्हणजे चार हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला व ज्यांना वीस हप्ता नाही मिळाला व त्यांना एकवीस हप्ता बी नाही मिळाला असे शेतकऱ्यांना फॉर्म भरून चार हजार रुपये भेटणार आहे. पीएम किसान एकवीस इन्स्टॉलमेंट अठराशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवणार. पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत वेबसाईटवरील माहितीनुसार एकोणीस नोव्हेंबरला योजनेचे एकवीस हप्त्याची रक्कम एकोणीस नोव्हेंबरला पाठवण्यात जाणार आहे. त्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा कोटी रुपये पाठवण्यात येणार आहे. सर्व पीएम किसान सन्मान निधी योजना एकवीस हप्त्याची रक्कम प्रगुस्त राज्यांना अगोदर देण्यात आली आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना परिस्थितीनुसार सावरण्यासाठी पीएम किसान योजने एकवीस हप्त्याची रक्कम देण्यात आली आहे. व तसेच महत्त्वाची पडताळणी म्हणजे काय, ई के वाय सी करणे आवश्यक आहे. सी एस सी केंद्रावर जाऊन, उपलब्ध कार्यालय पण जाऊन वेबसाईटला भेट देऊन आपली ई के वाय सी अपूर्ण असेल तर पूर्ण करून घ्या ओ टी पीच्याद्वारे.